सभापती महोदय, आपलं मी आभार मानतो. मला एक 2-3 मिनिटं तशा पुरवणी मागण्या या वर्षीच्या बघितल्या आणि मागच्या आधीच्या सगळ्या वर्षाच्या बघितल्या, सरकारचं अभिनंदन करावं की सरकारच्या या भूमिकेवर खेद किंवा रोष व्यक्त करावा असा प्रश्न सभापती महोदय आहे. कारण सरासरी बघितलं तर मागच्या सगळ्या वेळेसपेक्षा यावेळेसच्या पुरवणी मागण्या आणि त्याची जी काही रक्कम म्हणता येईल ती आधीच्या याच्यापेक्षा अतिशय कमी आहे. त्याला अभिनंदन करावं अशातला काही भाग नाही, कारण मागच्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी अतिशय सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम राज्य सरकारने केलं आणि परिणामी आताच्या घडीला फक्त केंद्राच्या ज्या योजना आहे याला एक नाममात्र काहीतरी आपलं असावं, दाखवावं लागतं म्हणून या पुरवणी मागण्या आहे. ओव्हरऑल याचं स्टॅटिस्टिक्स बघितलं, मी राजकीय काहीच बोलणार नाही, मी याच्या स्टॅटिस्टिकच बोलणार आहे टोटल. परंतु राज्याचा मूळ 2024-25चा अर्थसंकल्प होता 6,69,490 कोटीचा. पुरवण्या मागण्या एकंदर 1,37,163 कोटीच्या, म्हणजेच आपलं बजेट ओव्हरऑल 8,06,354 कोटीवर सभापती महोदय पोहोचलेला आहे. सभापती महोदय, 29 विभागांनी पुरवणी मागण्या केल्या, त्यात 69 मागण्या समावेश असून 214 बाबीचा याच्यात अंतर्भाव आहे या आपल्या पुरवणीमध्ये. काही विभागाच्या अतिशय मोठ्या आहेत, ग्रामविकास विभाग असेल, उद्योग विभाग असेल, या दोन विभागाच्या या पुरवणी मागण्याचा 72% मागण्या या दोन विभागाच्या आहे सभापती महोदय. सभापती महोदय, मागच्या वर्षीच्या पावसाळी अधिवेशनात 94,889 कोटीच्या पुरवणी मागण्या होत्या. जे डिसेंबरमध्ये आपलं हिवाळी अधिवेशन झालं 35,000 कोटीच्या आहे आणि आता 6,000 कोटीच्या आहे. तसं बघितलं तिन्ही पुरवणी मागण्या आणि मूळ बजेट जर याचं पूर्ण गणित सांगड घातली तर मूळ अर्थसंकल्पापेक्षा जवळपास 21% जास्त या बजेटचं एकंदर आताच्या घडीला स्थिती आहे. मागचे सगळे वर्ष जर बघितले ओव्हरऑल सरकार कोणाचंही असेल, या 10 वर्षातल्या या सर्वात जास्त रकमेच्या पुरवणी मागण्या सभापती महोदय. 20 म्हणजे 21% जवळपास 20.49% हे बजेट पूर्णपणे वाढलेलं आहे. परंतु याचे उत्पन्नाचे स्त्रोत 20% वाढले की नाही वाढले मला वाटतं हे सरकारने स्पष्ट करायचं आहे. सभापती महोदय, मी मागचे सगळे आकडेवारी टाकत नाही, बोलत नाही. 2022-23 असेल, 23-24 असेल, 24-25 असेल, 22-23ला 15.42 हे बजेट वाढलं होतं, 23-24ला हे 17.5 आणि तब्बल आता 20.49 या प्रमाणात आताचं या वर्षीचं बजेट सभापती महोदय वाढलेलं आहे. सभापती महोदय, वेगवेगळ्या विभागाच्या मागण्या आपल्या समोर आहे, परंतु यावेळेस पहिल्यांदाच काही विभागाच्या मागण्या समायोजन करण्यात आलेल्या आहे. जी मागणी जास्त असूनही कमी रक्कम त्याच्यामध्ये दिलेली सभापती महोदय. अनेक विभाग आहे, मी त्याच्या डिटेल्समध्ये जात नाही, मी वेळेचं बंधन पाळेल निश्चित, परंतु या सगळ्या विषयात जर बघितलं, कित्येक विभागाच्या मागण्या असूनही त्यांना पुरेसा निधी सभापती महोदय दिला गेलेला नाही आणि काही विभागाकडे निधी असूनही त्यांनी खर्च केले नाही. अशा दोन्ही गोष्टी या पूर्णपणे या बजेटमध्ये झालेल्या आहेत.